महाराष्ट्रात शालेय शिक्षणात मोठा बदल घडणार आहे. आता आपल्या मुलांना पहिलीतूनच सैनिकी शिक्षण दिलं जाणार आहे. होय, राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, जेणेकरून लहान वयातच मुलांमध्ये राष्ट्रभक्ती, शिस्त आणि जबाबदारीची भावना रुजेल. शिक्षण मंत्री dada bhuse यांनी सांगितलंय की या उपक्रमासाठी माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, एन सी सी आणि स्काउट गाईडचे प्रशिक्षक विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण देतील. मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचाही सकारात्मक प्रतिसाद या उपक्रमाला लाभलाय. इतकंच नाही तर शाळांच्या अभ्यासक्रमात देखील देशप्रेम जागवण्यासाठी आणखीन एक बदल होणार आहे. विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर, बँकेत, रुग्णालयात नेऊन व्यावहारिक ज्ञान आणि सामाजिक जाणीवा दिल्या जाणार आहेत. आणि हो, राष्ट्रप्रथम शिक्षण संकल्पनेचा अनुभव घेण्यासाठी नुकतेच अठ्ठेचाळीस शिक्षकांना सिंगापूरमध्ये अभ्यास दौऱ्यावर पाठवण्यात आलंय. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षणात हा एक नवा अध्याय असणार आहे. या निर्णयावर तुमचं मत काय? पहिलीपासून सैनिकी शिक्षण देण्याच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.